मुंबई गोवा महामार्गावर अनेकदा खैराची वाहतूक अवैधपणे होत असल्याचे चित्र पाहायला मिळत असून वन विभागाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलादपूर वन विभागाने कार्यवाही केली असून खैर सोलीवचे तीनशे चोपन्न तुकडे जप्त करण्यात आले आहेत. शुक्रवारी शैलेंद्रकुमार जाधव, उपवनसंरक्षक रोहा, रोहित चौबे, सहाय्यक वनसंरक्षक रोहा, राकेश साहू, वनक्षेत्रपाल महाड, विकास भामरे, वनक्षेत्रपाल रोहा यांच्या मार्गदर्शनाखाली तपासणी नाका पोलादपूर येथे गुप्त बातमीच्या संशयावरून वाहनांची तपासणी करण्यात आल्यानंतर चिपळूणच्या दिशेने जाणाऱ्या एम एच झिरो चार जे के सदुसष्ट सत्त्याण्णवची तपासणी स्थानिक परिमंडळ पोलादपूर स्टाफ यांनी केली असता सदर वाहनामध्ये खैर सोलीवचे तुकडे सापडले असून तीनशे चोपन्न तुकडे सापडलेले आहेत. पंच्याऐंशी हजार दोनशे पाच रुपयेचा बिनपासी मुद्देमाल मिळाल्याने वाहनचालक गुफरान इरफान अहमद, उत्तर प्रदेश असे याच्या विरोधात कारवाई करण्यात आलेली असून वाहन देखील जप्त करण्यात आलेले आहे. या चोरटे वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांवर आता बगडा बसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.